नमस्कार मित्रांनो, आजकाल यूट्यूबवरून काही रिअल इस्टेटवर संदर्भात सल्ला देणारे लोक चुकीचा सल्ला आणि चुकीची माहिती पुरवत आहेत. यांना यातील काही तांत्रिक ज्ञान नसतं. गुगल सर्चवरून काही माहिती गोळा करून त्याच्या आधारे ते यूट्यूबवर सल्ला देत असतात. तर आपण एखादा चुकीचा सल्ला घेऊन आपण जर वैद्यकीय उपचार केला तर आपल्या जीवावर बेतू शकतं. तसंच रिअल इस्टेट संदर्भात जर आपण एखादा चुकीच्या सल्ल्याचं अनुकरण केलं तर आपल्या आयुष्यभराची कमाई आणि आपली संपत्ती उद्ध्वस्त होऊ शकते. मला असेच रिअल इस्टेट संदर्भात विचारणं होते की 5% भरून वर्ग 2 जमीन वर्ग 1 करता येते असा काहीतरी GR झाला आहे, असे काहीतरी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, तर याबद्दल व्हिडिओ बनवा. तर या बाबतीत एक हैदराबाद इनाम जमिनी संदर्भात एक GR झालेला आहे. दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत अधिनियम 1954 यात आणखी सुधारणा करण्यासंदर्भात एक अध्यादेश जारी झालेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी यापूर्वी अशा जमिनी वर्ग 2च्या वर्ग करण्यासाठी 50% भरणा करण्यासंदर्भात सुधारणा केली होती. त्याऐवजी आता ह्या GRमध्ये 5% हा मजकूर दाखल केला आहे 50% ऐवजी, आणि त्यानुसार या जमिनी वर्ग 2च्या वर्ग 1 होतील अशी तरतूद करण्यात आली आहे. हे खरं आहे, परंतु ही तरतूद फक्त हैदराबाद इनामे व रोख अनुदाने रद्द करण्याबाबत अधिनियम नुसार फक्त हैदराबाद इनामे बाबतच आहेत. परंतु काही यूट्यूबरनी, काही व्हिडिओ करणाऱ्यांनी हा अध्यादेश संपूर्ण राज्यासाठी लागू आहे अशी त्या व्हिडिओमध्ये वल्गना केलेली आहे. त्यानंतर असाच एक आणखी GR आहे, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम यात आणखी सुधारणा करण्यासाठीचा अध्यादेश दिनांक 15 ऑक्टोबर 2024. मित्रांनो, या तुकडेबंदी तुकडेजोड कायद्यामध्ये यापूर्वीही सुधारणा झाली होती की एखादा तुकडा जर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमीचा खरेदी घेतला असेल तर तो 25% बाजारभावाची रक्कम भरून आपल्याला नियमित करता येतो. म्हणजे काय व्हायचं की कितीही नियम केले तरी रजिस्टर कार्यालयामधून अशा लहान तुकड्यांची खरेदी विक्री चालूच राहायची. खरेदी केल्यानंतर खरेदीदार त्याचं नाव सातबाराला लागत नसे, काही वेळा इतर हकात लावलं जात असे पण मालकी हकात लावलं जात नसे. तर या बाबतीत शासनाने एक निर्णय घेतला की असे तुकडे 25% रक्कम भरणा करून घेऊन ते नियमित करून द्यायचे आणि त्या खरेदीदाराचं सातबारा उतार्यावरती नाव लावायचं, जेणेकरून असे वापराविना पडलेले तुकडे, असे असंख्य तुकडे उपयोगात आणता येईल, त्याची उत्पादकता वाढवता येईल, म्हणजे ज्या कारणासाठी त्यांनी घेतलेले आहेत त्यासाठी त्याचा वापर करता येईल. आता याच अधिनियमामध्ये 25% ऐवजी 5% भरून घेऊन हे तुकडे नियमितीकरण करण्यात येतील अशी तरतूद केलेली आहे. यामध्ये कुठेही ही जागा वर्ग 2ची आहे आणि वर्ग 1ची करण्यासाठी असे नमूद नाही. हा GR वर्ग 2च्या जमिनीसाठी नाही. हा GR फक्त तुकडे नियमित करण्यासाठी, तेही महसूलच्या दृष्टीने. असे तुकडे तुम्ही 5% भरून जरी नियमितीकरण करून घेतला तरी नगर रचना विभागाकडे मात्र त्यांनी अशी कोणतीही सूचना दिलेली नाही आणि नगर रचना विभाग असे तुकडे नियमित झाले म्हणून ह्या तुकड्यावरती कुठल्याही प्रकारचा बांधकाम परवाना किंवा हा तुकडा आहे हे गृहीत धरून या तुकड्याचं रेखांकन मंजूर करताना या तुकड्याला ओपन स्पेसची सुविधा म्हणजे सवलत देणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे 5% भरणा करून वर्ग 1 करण्यासंदर्भात ज्या काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत ते पूर्णपणे चुकीचं आहे, बेकायदेशीर आहे आणि अशा गोष्टीला भरी पडून आपण असा कुठलाही व्यवहार करून घेऊ नका. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.